Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. Proprietor TS Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232. नेवासा पोलीस ठाणे हद्दीमध्ये आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 आणि आगामी सण उत्सवांच्या अनुषंगानं कुकाणा शहर, नेवासा फाटा, नेवासा शहर या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया भयमुक्त वातावरणात आणि शांततेमध्ये पार पडावी या दृष्टीनं सीमा सुरक्षा बल आणि पोलीस असा संयुक्तिक रूट मार्च काढला गेला. या रूट मार्चसाठी सीमा सुरक्षा बलाचे अखिलेश कुमार गुप्ता, 32 जवान, नेवासा पोलीस ठाण्याकडील 6 अधिकारी, 25 अंमलदार, 10 होमगार्ड हे सहभागी झाले. या रूट मार्चचा सकारात्मक परिणाम दिसून आला. सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये सुरक्षेची भावना आणि विश्वास निर्माण व्हावा, तसेच गुन्हेगारांवर नियंत्रण राहावं हा उद्देश या रूट मार्चचा होता. हा रूट मार्च पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली घेतला गेला. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Nevasa. Pokharkar नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.